नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. श्रावणी सतीश डिकेची बहरीन येथे होणाऱ्या तिसरी आशियाई युथ ज्युडो स्पर्धेकरिता निवड. दिनांक 10 August 2025 Sport Authority of India, Bhopal येथे झालेल्या प्रोबेबल ज्युडो खेळाडूंची बहरीन येथे होणाऱ्या तिसरी युथ एशियन ज्युडो स्पर्धेकरिता निवड चाचणी स्पर्धा पार पडल्यात. यामध्ये दिग्रसची श्रावणी सतीश डिके हिने 57 किलो वजन गटाच्या भारताच्या तीन खेळाडूवर मात करीत आपल्या वजन गटात सुवर्ण पदक प्राप्त केले असून प्रथम क्रमांक प्राप्त केला. या प्रथम क्रमांक प्राप्त केल्याने तिची तिसरी युथ एशियन ज्युडो स्पर्धाकरिता बहरीन गल्फ सिटीकरिता निवड झाली आहे. श्रावणी डिके ही दिग्रस यवतमाळची पहिली आंतरराष्ट्रीय ज्युडो खेळाडू आहे, जी आता भारताचे प्रतिनिधित्व करत एशियन ज्युडो स्पर्धेकरिता भारतीय संघात निवड झाली आहे. यापूर्वी श्रावणीने सात राष्ट्रीय ज्युडो स्पर्धेत सहभाग घेतला असून त्यामध्ये एक सुवर्ण, चार रौप्य पदक आणि दोन कांस्य पदक प्राप्त केले आहेत. ती डॉक्टर कानो जुदो क्लब दिग्रसची नियमित खेळाडू असून महात्मा ज्योतिबा फुले हॉल, गुरुदेवनगर येथे नियमित नियमित जुडोचा सराव करते. तिने आपले यशाचे श्रेय आपले आईवडील आणि आजोबासोबतच तिचे जुडो प्रशिक्षक डॉक्टर रवी भूषण माणिकराव कदम, जे स्वतः आंतरराष्ट्रीय स्पर्धेत दोनदा सुवर्ण पदक विजेता असून श्री शिव छत्रपती पुरस्कार प्राप्त आहेत. तिच्या या यशाबद्दल सर्व पालकवर्ग, सर्व सर्व जुदोप्रेमी यांनी येणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेकरिता शुभेच्छा दिल्या आहेत. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.